नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज दिनांक 17 ऑक्टोबर 2025. आज आपल्या FruitX डाळिंब मार्केटमध्ये जे मालाचे भाव गेले त्याचा आपण थोडक्यात आढावा घेणार आहे. आज आपल्या मार्केटमध्ये ही जे तुम्ही पाहू शकता, हा जो C2 आहे तो 16 रुपयाने गेलेला आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, ही जी 4 नंबरची ग्रेड आहे, हा हलका माल आहे, पूर्णपणे हलका माल आहे. तुम्ही पाहू शकता, ही जी 4 नंबरची रास आहे ही 25 रुपयाने गेलेली आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, ही जी 3 नंबरची रास आहे, ही 3 नंबरची रास 42 रुपये किलोने गेलेला आहे. तुम्ही पाहू शकता, पूर्ण माल डॅमेज आहे, हलका माल आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, हा जो 2 नंबरची रास आहे, ही जी 2 नंबरची रास गेलेली आहे 50 रुपये किलोने गेलेला आहे. हे पाहू शकता. त्यानंतर पाहू शकता, हा जो C1 आहे तो 55 रुपये किलोने आहे. डॅमेजचा जो ग्रेड आहे तो 55 रुपये किलोने गेलेला आहे. तुम्ही पाहू शकता इथे. त्यानंतर ही जी 4 नंबरची रास आहे ज्यामध्ये 20 कॅरेट आहेत, तुम्ही पाहू शकता, ही जी 20 कॅरेट आहेत ते 55 रुपये किलोने गेलेले आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, ही जी 3 नंबरची रास आहे ज्यामध्ये 20 जाळ्या आहेत, यामध्ये पण या 20 जाळ्या 65 रुपये किलोने गेलेल्या आहेत. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, हे जो 2 नंबरचा ग्रेड आहे, या 2 नंबरच्या ग्रेडमध्ये 13 जाळे आहेत. ओव्हर मॅच्युअर माल आहे हा. हा 13 जाळ्या 80 रुपये किलोने गेलेला आहे. आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकता, हा जो 1 नंबरचा ग्रेड आहे, हा 1 नंबरचा ग्रेड 98 रुपये किलोने गेलेला आहे. थोडा ओव्हर मॅच्युअर माल आहे, पण माल एकदम क्वालिटी आहे, पाहू शकता. तरी आज मार्केटमध्ये माल बऱ्यापैकी डिलिव्हर झाल्यामुळे, लोडरच्या गाड्या गेल्यामुळे आपल्याला व्हिडिओ काढताना थोडी अडचण येत आहे. तरी पण मी तुम्हाला म्हणजे खाली जो पॅकिंगसाठी माल टाकलेला आहे तो दाखवतो. हा जो माल आहे हा 130 रुपये किलोने गेलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आज आपल्या मार्केटमध्ये 1 नंबरची ग्रेड आहे, ही 130 रुपयाने गेलेलं आहे. आणि आज आपल्या मार्केटमध्ये जो डॅमेज आहे तो डॅमेज सरासरी C1 व C2 तो 12 ते 15 रुपयापासून तो 50 ते 55 रुपयेपर्यंत गेलेला आहे. त्यानंतरची जी रास आहे ते खरड्याची रास. आज खरड्याची रास आज आपल्या मार्केटमध्ये 40 रुपयापासून ते 95 रुपयेपर्यंत गेलेले आहे. त्यानंतर जी आपली गोटीची राईस राहते, जे 30 ग्रॅम पासून 90 ग्रॅम पर्यंत फ्रूट ज्यामध्ये येतं, ती जी रास आहे ती आज आपल्या मार्केटमध्ये 30 रुपयापासून ते 55 रुपयेपर्यंत त्याची विक्री झालेली आहे. त्यानंतरची जी 4 नंबरची रास राहते, ती 4 नंबरची रास आज आपल्या मार्केटमध्ये 45 रुपयापासून ते 70-75 रुपयेपर्यंत त्याची विक्री झालेली आहे. त्यानंतर जी आपली 3 नंबरची रास राहते, 3 नंबरची रास आज आपल्या मार्केटमध्ये 60 रुपयापासून ते 85 रुपयेपर्यंत त्याची विक्री झालेली आहे. आणि जी 2 नंबरची रास राहते, ती 2 नंबरची रास ती 70-75 रुपयापासून ते 100, 105 रुपयेपर्यंत त्याची विक्री झालेली आहे. आणि जो 1 नंबरचा ग्रेड आहे, तो 1 नंबरचा ग्रेड आज आपल्या मार्केटमध्ये 85-90 रुपयापासून तो 130 रुपयेपर्यंत त्याची विक्री झालेली आहे. आजचे जे भाव आहे ते सरासरी मी जे आता सांगितले त्याप्रमाणे आहे. आज तरी मार्केट जे आहे ते 2-3 दिवसापासून स्टेबल राहिलेलं आहे, पण येत्या 18 तारखेपासून म्हणजेच उद्यापासून जो छटचं लोडिंग सुरू होत असल्यामुळे मार्केटमध्ये तेजी येण्याची शक्यता आहे. तरी माझी शेतकरी बांधवांना एकच विनंती राहील की तुम्ही आजच आपला माल हार्वेस्टिंग करून आमच्या हेल्पलाईन क्रमांकाशी संपर्क साधून तुम्ही आजच आपला स्लॉट बुकिंग करू शकता. धन्यवाद. तर शेतकरी बांधवांनो, आज 17 तारीख, आज आपल्या मार्केटमध्ये सीताफळाची आवक कमीत कमी 200 ते 250 कॅरेटची आज आवक होती. त्यामध्ये आज जे सीताफळाचे जे भाव गेले, आपण ते त्याचे थोडक्यात पाहणार आहे की काय मालाचे काय रेट गेले. आता तुम्ही पाहू शकता, हा जो छोटावाला माल आहे, तुम्हाला मी दाखवतो. हा जो छोटावाला माल आहे हा 10 रुपये किलोने, 11 रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर ह्याची जी 2 नंबरची साईज आहे, जो मीडियम साईजचा माल आहे, तुम्ही पाहू शकता, हा 25 रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर आपण पाहूया, इकडे पाहू शकता तुम्ही, हा जो माल आहे तो 32 रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर हा बी ग्रेड आहे, हा बी ग्रेड 5 रुपयाने गेलेला आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, ही जी छोटी साईज आहे ही 10 रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर याची जी 2 नंबरची साईज आहे, ही 2 नंबरची साईज गेली 22 रुपये किलोने गेलेले आहे. आणि त्यानंतर जी हा जो मोठा माल आहे, तुम्ही पाहू शकता, हा 30 रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर आपण अजून एका लॉटचं पाहूया. हा कमीत कमी 50 ते 55 कॅरेटचा लॉट आहे. तुम्ही पाहू शकता, तिथं ज्या ह्या 12 जाळे आहेत, ह्या 12 जाळे 11 रुपये किलोने गेलेले आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, हा जो मीडियम साईजचा माल आहे, हा मीडियम साईजचा माल हा 24 रुपये किलोने गेलेला आहे. आणि त्यामध्ये हा जो चांगला माल आहे, ज्यामध्ये 24 जाळे आहेत कमीत कमी, हा माल गेलेला आहे 34 रुपये किलोने गेलेला आहे. तुम्ही पाहू शकता. धन्यवाद.